नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान व प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज येथे आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी व रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. हा दिंडी सोहळा महात्मा बसवेश्वर पुतळा, सिव्हिल हॉस्पिटल चौक, मिरज येथून शिवतीर्थ मिरज येथे संपन्न झाला. शिवतीर्थावर रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने शिवतीर्थावर भक्ती आणि शक्तीचा अनोखा संगम पाहावयास मिळाला. सदर कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मोहन वनखंडे सर तसेच संस्थेच्या सचिव माननीय सौ अनिताताई वनखंडे मॅडम, संस्थेचे उपाध्यक्ष सागरदादा वनखंडे सहपरिवार उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी शाळेचे समन्वयक संतोष जाधव सर, ज्ञान प्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका सविता पाटील मॅडम, प्री प्रायमरीच्या मुख्याध्यापिका स्वप्नाली मेंढे मॅडम, प्रज्ञा प्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका कविता सातपुते मॅडम, ज्ञान प्रबोधिनी माध्यमिकच्या मुख्याध्यापिका अमृता शिंदे मॅडम आणि सुजाता कदम मॅडम, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. टाळांच्या गजरात व विठ्ठलनामाच्या हरिनामात सर्व विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभागी होऊन भक्तिमय वातावरण तयार केले. रिंगण सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. अतिशय भक्तिमय वातावरणात तसेच विठ्ठल रुक्मिणीच्या गजरामध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम उत्साहामध्ये संपन्न झाला.